नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा मोठं वक्तव्य करत मोठा गौप्यस्फोट केला आहे. नेमकं यावेळी अजित पवार काय बोललेत पाहूया.
त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अनेकदा केला. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांच्याशी ते बोलत होते. काही जणांना बच्चू कडू आणि काही दूत देखील ते तिथं पाठवत होते, समजावून सांगत होते की गेले काही दिवस राज्य सरकार या आरक्षणाच्या बद्दल कशा पद्धतीनं काही निर्णय घेतलेले आहेत आणि त्यांनी हे सगळं जे काही राज्य सरकारने केलेलं आहे त्याला प्रतिसाद द्यावा आणि मुंबईकडं आगेकूच करू नये. अजून काही दिवस मागास आयोगाच्या संदर्भातली माहिती वगैरे काढण्याच्या करता लागतात, तेवढा तर काळ द्यावाच लागतो. परंतु त्यांनी मीडियामध्येच सांगितलेलं मी ऐकलं की बाबा मी जेवढा वेळ पाहिजे होता तेवढा दिलेला आहे आणि मी आता ऐकणार नाही, मी आता निघणार. त्या पद्धतीनं त्यांनी निघालेले. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. प्रत्येकाला संविधानाचा आदर करून आपल्या आपल्या दृष्टीनं.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.